नमस्कार मित्रांनो, दिव्यांग आधार महाराष्ट्र संघ या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. मित्रांनो, आज एक वेगळा विषय घेऊन आलेलो आहे तुमच्याकरिता. आजचे तीन महत्त्वाचे मुद्दे आहेत, त्या मुद्द्यावर मी आज तुमच्याशी बोलणार आहे. मुद्दे व्यवस्थित ऐका, शेवटपर्यंत ऐकत राहा. जर व्हिडिओ अर्धवट सोडलात तर या व्हिडिओमध्ये तीन मुद्दे काय होते आणि त्या मुद्द्यावर काय बोलण्यात आलंय हे तुम्हाला कळणार नाही. तर विनंती करतो की व्हिडिओच्या शेवटपर्यंत ऐकत राहा. मित्रांनो, आजचा पहिला मुद्दा आहे दिव्यांगाच्या नावावर सामान्य महिलांना राज्य शासनाकडून पंधराशे रुपयाचा लाभ. हा आहे आपला आजचा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा आहे, महाराष्ट्र शासन झोपलेलं तर आहे, पण झोपीमध्ये बरंच काही करतंय. नेमकं महाराष्ट्र शासन झोपीमध्ये काय करत आहे याविषयी मी तुम्हाला माहिती देणार. आणि शेवटचा मुद्दा आहे झोपलेला माझा दिव्यांग समाज व समाजातील लोक. हे तीन विषय आजचे आहेत, त्याविषयी मी बोलण्याचा प्रयत्न करत आहे, जेणेकरून झोपलेला माझा दिव्यांग समाज आज नाही तर उद्या तरी झोपेतून उठेल या आशेने या चॅनलद्वारे दिव्यांग समाजाला जागरूक करण्याचं काम या चॅनलच्या माध्यमातून करण्यात येत आहे. तर मित्रांनो, सुरू करूया आजचा आपला हा व्हिडिओ. तर येतो मी आजच्या आपल्या पहिल्या मुद्द्याकडे. दिव्यांगाच्या नावावर सामान्य महिलांना महाराष्ट्र राज्य शासन देत आहे प्रत्येक महिन्याला पंधराशे रुपयाचा लाभ. हा आपला मुद्दा आहे. या मुद्द्यावर आता मी बोलण्यासाठी सुरुवात करत आहे. मित्रांनो, जुलै दोन हजार चोवीस हा महिना भारतीयांकरता वाईट ठरलेला आहे, कारण या महिन्यामध्ये जिओ, आयडिया, एअरटेल, वोडाफोन या तीन टेलिकॉम सर्व्हिसने रिचार्ज वाढवल्यामुळे प्रत्येक नागरिक हा हैराण परेशान झालेला आहे. त्याहून मोठी गोष्ट म्हणजे महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र राज्य शासनाने एक योजना आणलेली आहे. ती योजना लाडकी बहीण योजना. ज्या महिला शेतामध्ये काम करू शकतात, रोजमजुरी करू शकतात, अशा लोकांकरिता म्हणण्यापेक्षा अशा महिलांकरिता या मूर्ख शासनाने ही योजना आणलेली आहे. ज्या व्यक्तीकडे अगोदरच पैसे आहेत त्या व्यक्तींना श्रीमंत करण्याचं काम हे सरकार करत आहे आणि ज्या व्यक्तीकडे काही नाही त्या व्यक्तीकडे दुर्लक्ष करण्यात येत आहे. ती व्यक्ती म्हणजे दिव्यांग समाजात राहणारे लोक. पंधराशे रुपयामध्ये दिव्यांगांचं भागतं का? जर मुलाबाळांचं शिक्षण करायचं असेल तर पंधराशे रुपयामध्ये दिव्यांग व्यक्तीने खायचं काय? शिक्षणासाठी खर्च काय करायचा? हॉस्पिटलचा खर्च, लाईट बिल, गॅस भरणे, इतर अनेक समस्या आहेत. का पंधराशे रुपयेमध्ये हे सर्व काही होतं का? जर या पंधराशे रुपयामध्ये दिव्यांग व्यक्तींचं भागत असेल, खासदार, आमदार, मुख्यमंत्र्याला तीन तीन चार चार लाखाची काय आवश्यकता आहे महिन्याला? बरोबर ना? जर हे लोक लाखो रुपये महिन्याला कमवतात तरीसुद्धा यांचं भागत नाही. निवडून येण्याकरिता हे मूर्ख लोक कुठली ना कुठली योजना आणतात, जेणेकरून सामान्य लोकांना स्वतःकडे आकर्षण करणं हे सरकार सध्या तरी करत आहे. दिव्यांग व्यक्ती म्हणण्याऐवजी दिव्यांग समाजाला नकारात्मक दृष्टी दृष्टीने बघितलं जातं. यामुळेच आज दिव्यांग समाज मागे आहे.
दिव्यांग व्यक्ती निवडणुकीमध्ये स्वतःचं मत देत नाही का? मतदानाची गरज सरकारला दिव्यांगांकडून नाही का? जर सरकार पंधराशे रुपये देत असेल दिव्यांगांना, तर दिव्यांग व्यक्तींनी तरी पंधराशे रुपये मध्ये दिवस तरी काढावे तरी कसे? हा माझा प्रश्न आहे. लाज वाटली पाहिजे सरकारला. तर मित्रांनो, आजचा आपला दुसरा मुद्दा आहे झोपलेलं महाराष्ट्र शासन. तर मित्रांनो, हा मुद्दा महत्त्वाचा आहे. जी व्यक्ती जागेपणी काही करू शकत नाही ते सर्व काही कामे आता सरकार झोपेमध्ये करत आहे. निवडणुकीच्या तोंडावर महाराष्ट्र शासनाने लाडकी बहीण योजना आणलेली आहे. प्रत्येक महिलांना पंधराशे रुपयामध्ये खरेदी केलेली आहे या शासनाने लाडकी बहीण योजनाच्या मार्फत. दिव्यांग व्यक्ती सुद्धा वोटिंग करत असतो आणि करतात सुद्धा हे लोक, तरी सुद्धा फक्त आणि फक्त मत खाण्याकरिता हे शासन ही योजना महाराष्ट्रामध्ये आणण्यात आलेली आहे असं तरी मला वाटतं. तुम्हाला सामान्य लोकांची गरज आहे, पण समाजात वावरणाऱ्या दिव्यांगाची कदर करणार तरी कोण? का दिव्यांगाला जगण्याचा अधिकार नाही? काय दिव्यांगांना समाजामध्ये स्वतःचं स्थान निर्माण करण्याकरिता का या लोकांना अधिकार दिला जात नाही? आहेत बरेचसे दिव्यांग असे समाजकारणामध्ये आहेत, राजकारणात आहेत. राजकारणात आहेत असे दिव्यांग व्यक्ती तर एकदम माजलेले व्यक्ती आहेत. कारण हे आमदार खासदार झालेले दिव्यांग लोक यांची मानसिकता दिव्यांग समाजामध्ये राहून करप्ट करण्या एवढी मानसिक स्थिती यांची खराब आहे. कारण ह्या लोकांनी सुद्धा भीक मागून दिवस काढले असतील असं तरी मला वाटतंय. दिव्यांग आमदार असून सुद्धा दिव्यांगांचे प्रश्न सोडवू शकत नाही, मग अशा दिव्यांगांना आमदार होण्याचा काय अधिकार आहे?
दिव्यांगाच्या नावावर मोर्चे काढायचे, आंदोलन काढायचे, त्यामध्ये शेतकऱ्यांना समाविष्ट केलं जातं. हे कितपत योग्य आहे? ताजं उदाहरण घ्या. नऊ तारखेला संभाजीनगर येथे शेतकरी मेळावा काढण्यात आला. त्यामध्ये दिव्यांगाच्या काय समस्या मांडल्या, कोणत्या समस्येचं निराकरण या मोर्चेमध्ये घेण्यात आला, काय निकाल लागला या मोर्चेचा, दिव्यांगांना त्यांचा अधिकार मिळाला का? स्वतःचं नाव समाजामध्ये गाजवण्याकरिता असे मोर्चे हे लोक काढत असतात. तर असे मोर्चे काढून काहीही अर्थ नाही. काल परवा एक महाराष्ट्र शासनाने मोठी घोषणा केलेली आहे, सर्व एस टी बसमध्ये दिव्यांगांकरिता बसण्या दिव्यांगांकरिता आसन आसन आरक्षण करण्यात आलंय. कशाकरिता? कुठला दिव्यांग व्यक्ती तुमच्याकडे आला होता का की आम्हाला बसेसमध्ये सीट रिझर्व ठेवा म्हणून? नको ते काहीतरी सरकार करतंय, जे करायचं ते कोणी करत नाही. नको त्या गोष्टीमध्ये हे सरकार लक्ष सध्या घालत आहे. बसमध्ये आरक्षण कशाकरिता? बसण्याकरिता. का ती सीट घरी घेऊन जायची आहे? आरक्षण मिळाल्यानंतर दिव्यांग व्यक्ती व्यवसाय करू शकतो, मुलामुलीचे लग्न लावू शकतो, स्वतःचा खर्च भागवू शकतो. नको ती स्कीम का आणि कशासाठी, आणि हे सांगितलं तरी कुणी? अशा सरकार विरोधात दिव्यांगांनी उपोषण केली पाहिजे असं तरी मला वाटतंय. आणि एस टी महामंडळामध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांची पगार वाढ झालेली आहे. किती? सहा हजार पाचशे रुपयांनी. ज्या वेळेला मोदी सरकार आलं होतं दोन हजार चौदामध्ये, त्यावेळेला एक हजार रुपये एवढं पेन्शन मिळायचं. मोदी सरकार परत निवडून आल्यानंतर दोन हजार एकोणीसमध्ये ही वाढ होऊन पंधराशे झाली. दोन हजार एकोणीस दोन हजार चोवीसमध्ये पं पंधराशेच, आत्तासुद्धा पंधराशेच रुपये आहेत. दहा वर्षात फक्त पाचशे रुपये वाढ झालेली आहे. किती? पाचशे रुपये. खरोखर लाज वाटण्यासारखी ही गोष्ट आहे मित्रांनो.
एस टी महामंडळामध्ये काम करणाऱ्या लोकांचा पगार का वाढला माहिती आहे का तुम्हाला? दोन हजार तेवीसमध्ये तब्बल तीन महिने बसेस बंद होत्या. सलग तीन महिने आंदोलन केल्यामुळे त्या लोकांना आज हे फळ मिळालेलं आहे. पण दिव्यांग समाजामध्ये असं नाही. एका दिवसासाठी जर आंदोलन करायचं असेल, ग्रुपला मेसेज सेंड करणे, इंस्टाग्रामला रील लावणे, पोस्ट करणे फेसबुकला, फक्त दाखवण्याकरिता. पण खरी वेळ जेव्हा येते तेव्हा कुठे जातो हा दिव्यांग व्यक्ती? जर तुलाच गरज नाही तुझ्या गरजेची, तर तुझी गरज भागवणार तरी कोण? तर मित्रांनो, वळूया आजच्या तिसऱ्या मुद्द्याकडे. झोपलेला माझा दिव्यांग समाज. हे अगदी खरोखर खरं आहे. दिव्यांग समाज आज झोपलेला आहे, म्हणूनच वरील दोन मुद्द्यामध्ये जे काही सांगितलेलं आहे ते सगळं काही आज घडत आहे. जर आपण आज जागे असतो तर आपण स्वतःचे हक्क स्वतः मिळवले असते, पण ते आपल्याला मिळवता येत नाही. याला कारणीभूत आहे आपली मानसिकता आणि विचारक्षमता. मला काय गरज आहे, देणारा तर देतोय. जर तुझं पंधराशे रुपयात भागत असेल तर ठीक आहे ना, लढू नको. पण काही मिळत नाही म्हणून तोंड तर वर करून बोलू नको. जर तुला काही करता येत नसेल तर तुझ्या बोलण्याचा अर्थ काय आहे? कशासाठी बोलतोयस तू हे? तुला गरज नाही तर शांत बसून राहायचं ना. आपण इकडे तिकडे पोस्ट करतो, सहा हजार रुपये पगार झाला पाहिजे दिव्यांग लोकांना. अरे आपापसामध्येच हे सांगून होत नाही, याकरिता लढा द्यावा लागतो. लढा दिल्याशिवाय कुठलीही गोष्ट शक्य होत नाही. माहिती आहे का तुम्हाला भारत स्वतंत्र कधी झाला? पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस. पण भारत यापूर्वी स्वतंत्र झाला असता, पण आपल्यातलेच काही लोक अशी होती की त्या लोकांमुळे आपल्याला हे काही करता आलं नाही.
आठवा, अठराशे सत्तावन्नचा उठाव मंगल पांडे यांनी उठाव केला. काही ठिकाणीच हा उठाव झाला. जर हा उठाव अख्ख्या भारतात जर झाला असता ना, तर भारत याहून लवकर स्वतंत्र झाला असता. पण काही हरामी लोक असतात, काही नालायक लोक असतात, त्यांच्यामुळे हे सगळं काही आपल्याला भोगावं लागत आहे. का तुम्ही स्वतःच्या हक्कासाठी येत नाही? आपापसामध्ये वाद करत बसता. जेव्हा बोलण्याची वेळ येते तेव्हा तोंड बंद होतं आणि कानाने ऐकायला सुद्धा येत नाही. मग ही चूक सरकारची का आपली? विचार करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. व्हिडिओ फार मोठा झाला त्याबद्दल क्षमा असावी. रजा घेतो मी. धन्यवाद मित्रांनो.